मला अगदी पूर्ण कल्पना आहे, खूप सारी भाषणं झाली आहेत आणि आपण सर्वजण समीर भाऊंची वाट बघत आहोत. माझा मित्र रघुवंशी, भारतवंशी, सागर भाऊ, सर्वच जण, आपण सर्वजण समीरजींची वाट बघतोय. 20 तारखेला ज्या निवडणुका होऊ घातल्या त्या निवडणुकांकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय की महाराष्ट्रामध्ये पुन्हा महायुतीची सरकार येते की दलाली करणाऱ्या आणि 100 कोटीची वसुली करणाऱ्या या महाभकास आघाडीची सरकार येते. 5 वर्ष विकासाची गंगा देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये ज्या ताकदीनं महाराष्ट्रामध्ये वाहत होती, जनादेश असताना 105 आमदार असताना सुद्धा विश्वासघात करून पाठीमध्ये खंजीर खुपसून या शिवसेनेने विश्वासघात केला आणि या महाराष्ट्राच्या जनतेच्या जनादेशाला खोडून महाभकास आघाडीचं सरकार शरद पवारांनी या महाराष्ट्रात आणलं आणि विकासाची अविरत गंगा जी मुंबईहून निघून हिंगणघाटपर्यंत, हिंगण्यापर्यंत येत होती, त्या गंगेला थांबवण्याचं काम आणि पाप जर का कोणी केलं असेल तर या शरद पवार उद्धव ठाकरेच्या सरकारने केलं होतं. पुन्हा एकदा काळाचे चक्र फिरले आणि पुन्हा एकदा 2.5 वर्षानंतर या महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींनी आणि एकनाथ शिंदेंनी महायुतीचं सरकार आणलं. कोविड सारखी महामारी या महाराष्ट्रामध्ये असताना एकीकडे समीर भाऊ सारखे आमचे नेते हे व्यक्ती व्यक्तीपर्यंत कशा प्रकारे राशन मिळू शकेल, कशा प्रकारे व्हॅक्सिन मिळू शकेल याचा विचार करत होते, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे सारखे महायुती महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री हे फक्त फेसबुकवर बसून पूर्ण सरकार चालवत होते. एकीकडे समीर भाऊ सारखा नेता आमचा व्हॅक्सिनचा आकडा कसा वाढेल आणि शेवटच्या व्यक्तीला व्हॅक्सिन कशी मिळेल याचा विचार करत होते, तर दुसरीकडे त्यांचे युवराज हे कोमट पाणी प्यायचा कसा कसा कोमट पाणी पिऊन कोविडचा प्रतिकार करायचा याचे धडे देत होते. फरक स्पष्ट आहे, फरक स्पष्ट आहे मित्रांनो. महायुतीचं सरकार आलं तर तुम्ही आणि आम्ही आमच्या घरामध्ये समृद्धी येईल, तुमच्या आणि आमच्याकडे सुरक्षितता येईल. आणि महाविकास आघाडीचं सरकार जर का पुन्हा आलं तर 100 कोटी वसुली करणारे गृहमंत्री आणि वाझे सारखे पोलीस निरीक्षक गल्लोन गल्ली फिरताना दिसेल. हे देवेंद्रजी होते की जे गृहमंत्री असताना मागील 7.5 वर्षामध्ये एक आतंकवादी हल्ला नाही झाला आणि काँग्रेसचं सरकार असताना जेव्हा आतंकवादी हल्ला करायचे तर यांचे गृहमंत्री म्हणायचे, बडे बडे देशों में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती है. फरक स्पष्ट आहे. आपल्याला आपल्याला आतंकवाद्यांचा खात्मा करणाऱ्या मोदींच्या नेतृत्वातलं सरकार पाहिजे की वसुली करणारा आणि छोटी छोटी बातें होती असं म्हणणारं सरकार पाहिजे? महिलांच्या हाताला सक्षम, महिलांच्या हाताला अधिक ताकद देऊन लाडकी बहीण योजना आणणारं सरकार पाहिजे की हे लाडकी बहीण योजना कशी बोगस आहे आधी असं म्हणायचं आणि नंतर जेव्हा कळतंय की लाडकी बहीण योजना तर हिट होते तेव्हा पुन्हा आम्ही कसे 3000 रुपये देऊ असा विचार करणारी सरकार आणायचा. समीर भाऊ आपल्यामध्ये आलेले आहे, जोरदार नाऱ्यांनी स्वागत करूया. समीर भाऊ आगे बढ़ो, समीर भाऊ संघर्ष करो, भारतीय जनता पार्टी महायुतीचा, भारत माता की, भारत माता की. असं कसं येत नाही? हिंगणा विधानसभेमध्ये असंख्य महिलांमध्ये ही विकासाची धगधगती मशाल, ही विकासाची आग, ही विकासाची गंगा आपण अविरत या हिंगणा मतदारसंघामध्ये वाहत ठेवू. आपण सर्वजण 4 नंबरचा कमळाचा चुनाव चिन्ह दाबून समीर भाऊ मेघे यांना प्रचंड बहुमताने विजयी करू अशी आशा आपल्याकडून व्यक्त करते आणि इथेच थांबते. बोला भारत माता की, समीर भाऊ आगे बढ़ो, समीर भाऊ संघर्ष करो, भारतीय जनता पार्टी महायुतीचा.